एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या ठिकाणी राहत असताना त्याला एक तरुणी मोठ्या प्रमाणात आवडू लागली. मग तरुणी आवडू लागल्यानंतर त्यानं त्या तरुणीसोबत बोलण्याचा प्रयत्न केला. त्या तरुणीसुद्धा त्याला प्रतिसाद दिला. दोघांची मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि प्रेमात रूपांतर झाल्यानंतर दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण मात्र घरच्यांची संमती मिळत नव्हती म्हणून त्यांनी पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण मात्र ठीक आहे, आता दोघं जण लग्न करतायत म्हणल्यावर घरचे सुद्धा तयार झाले आणि त्या घरच्यांनी त्याचं लग्न लावून दिलं. त्या दोघांनी प्रेमविवाह केला. मग प्रेमविवाह केल्यानंतर ती नवरी त्याच्या घरी आली. दोघा जणांचा सुखाचा संसार सुरू झाला. पण मात्र घरामध्ये राहत असताना तो जो प्रियकर होता, तरुण होता, त्याला एक मोठा भाऊसुद्धा होता आणि अशा पद्धतीनं त्या घरामध्ये ते राहत होते. मग एक दिवस अशाच पद्धतीनं हे सगळं करत असताना तो जो तरुण आहे त्या तरुणाला आता दुसरी एक तरुणी म्हणजे दुसरी एक महिला आवडू लागली आणि स्वतःची प्रेयसी सोडून त्याला दुसऱ्याची बायको आवडू लागली. मग त्याला दुसऱ्याची बायको आवडू लागली म्हणून तो पुन्हा दुसऱ्या महिलेच्या प्रेमात पडला आणि दुसऱ्या महिलेला घेऊन पळून गेला. आता तो पळून गेल्यानंतर घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. तुम्ही पळवा पळवी पिक्चर पाहिलेला आहे का? दादा कोंडके यांचा म्हणजे प्रसिद्ध झालेला सिनेमा तो म्हणजे पळवा पळवी. पळवा पळवी चित्रपटामध्ये कोण कशा पद्धतीनं कोणाचं सामान पळवतं, काही पळवतं, त्या चित्रपटामध्ये सगळं पळवा पळवी आपण पाहिलेली आहे. मग त्याच पद्धतीनं आता कुठंतरी अशा पद्धतीनं घडतंय का, असा देखील प्रश्न आपल्याला ही गोष्ट, ही प्रकरण पाहिल्यानंतर समजतं. कारण की हे जे संपूर्ण घडलेली घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे उत्तर प्रदेशातील देवरियामधील महुवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली घटना आहे, घडलेलं प्रकरण आहे. आणि या ठिकाणी अगदी पळवा पळवीच घडलेली आहे. ती कशा पद्धतीनं घडली आहे तेच आपण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. या ठिकाणी राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाची ओळख एका तरुणीबरोबर झालेली होती. आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये झाल्यानंतर यांना एकमेकांप्रती प्रेम झालं. मग या दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण मात्र घरचे तयार होत नव्हते. कसं तरी घरच्यांना तयार केलं आणि या दोघा जणांनी प्रेमविवाह केला, लव्ह मॅरेज केलं. आता लव्ह मॅरेज केल्यानंतर ती तरुणी याची बायको म्हणून घरात आली आणि चांगल्या पद्धतीनं राहू लागली. सुखाचा संसार सुरू झाला. पण मात्र हा जो तरुण आहे या तरुणाला अजून एक भाऊ होता. सगळं काही सुरळीतपणे चालू होतं आणि त्या भावाचं लग्नसुद्धा झालेलं होतं. मग सगळं काही सुरळीत चालू असताना हा जो तरुण आहे या तरुणाला लग्नाच्या काही महिन्यानंतर पुन्हा एक दुसरी महिला आवडू लागली आणि आता हा दुसऱ्या महिलेच्या प्रेमात पडला होता. बघा, आता यानं पहिलेच प्रेमविवाह केला होता आणि प्रेमविवाह करूनसुद्धा याला दुसऱ्या एका महिलेचा नाद लागला होता. मग दुसऱ्या महिलेचा नाद लागल्यानंतर काही दिवस निघून गेले आणि तो त्याच्या प्रेयसीला म्हणजे बायकोला सोडून दुसऱ्याच महिलेसोबत पळून गेला. त्या महिलेला घेऊन दुसरीकडं राहू लागला. आता त्यानं प्रेमविवाह करून बायको घरी आणलेली होती आणि घरामध्ये राहत होती. मग आता तिचाच नवरा पळून गेल्यामुळं ती घरामध्ये एकटी पडली. तिचं काही मन लागत नव्हतं आणि तिला त्या ठिकाणी काही करमत नव्हतं. म्हणून त्या घरामध्ये ती एकटी असल्यामुळं तिचा जो दीर आहे त्या धीराची नजर तिच्यावर पडत होती आणि तो तिची मदत करत होता. मग हिला आता धीराची काळजी वाटत होती, कारण की धीराचा स्वभावसुद्धा तिला आवडत होता आणि धीरालासुद्धा त्याची वहिनी आवडत होती. अशा पद्धतीनं या दोघा जणांचं बोलणं चालणं हे जरा मोठ्या प्रमाणात वाढलं आणि यामध्येच एकूण एकाला प्रेम प्रकरण जडलं. आता ती जी महिला आहे तिचा नवरा पळून गेला होता आणि तिचं लफडं तिच्याच धीरासोबत जुडलं होतं. पण मग त्या धीराचं सुद्धा लग्न झालेलं होतं, त्यालासुद्धा बायको होती. पण मात्र त्याच्या बायकोला समजलं की तिचा नवरा हा त्याच्याच वहिनीच्या प्रेमात पडलेला आहे आणि तिच्यासोबतच तिच्या खोलीमध्ये जात आहे, तिच्यासोबतच रोमांस करत आहे. मग या गोष्टीमुळं त्या महिलेचे आणि तिच्या नवऱ्याचे भांडणं होऊ लागले. भांडणं एवढे होऊ लागले की दोघांमध्ये वाद होऊ लागला. म्हणून तिच्या नवऱ्यानं तिला काय केलं, राग राग मारहाण केली आणि या मारहाणीमुळं ती महिला थेट माहेरी निघून गेली. माहेरी निघून गेली आणि जोपर्यंत तुम्ही सुधारणार नाहीत तोपर्यंत वापस येणार नाही त्या महिलेनं असं तिच्या नवऱ्याला सांगितलं. आता ही माहेरी निघून गेली म्हणल्यावर याला उलटं या ठिकाणी चांगलं झालं, कारण की त्याचं आणि त्याच्या वहिनीचं लफडं आता जोरदार पद्धतीनं सुरू होतं. पण मात्र घरामध्ये इतरही सदस्य होते, त्या सगळ्यांसमोर त्याला जास्त काही करता येत नव्हतं, म्हणून तो त्याच्या वहिनीलाच घेऊन पळून गेला. बघा, ज्यानं प्रेयसीसोबत लग्न केलं होतं आणि तिला बायको म्हणून आणलं होतं, तिचा नवरा दुसऱ्या महिलेसोबत पळून गेला आणि ती महिला घरामध्ये एकटी पडली आणि ती तिच्या दिरासोबत पळून गेली. या ठिकाणी दोघंसुद्धा वेगवेगळ्या लोकांसोबत पळून गेले. अशा पद्धतीची घटना घडली. पण मात्र जी दिराची बायको आहे तिच्या डोक्याला रिकामा ताण झालेला होता. ती माहेरून वापस आली होती आणि तिला हे सगळं प्रकरण समजलं होतं. मग या सगळ्या प्रकरणामध्ये तिनं हस्तक्षेप केला आणि ती थेट जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तिच्या नवऱ्यावर आणि तिच्या नवऱ्याच्या म्हणजे ती नवऱ्याच्या वहिनी विरुद्ध तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. मग फिर्याद दाखल केल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि जो पळून गेलेला नवरा होता त्याचा शोध घेतला आणि त्याची जी पळून गेलेली बायको होती दिराबरोबर, हिचासुद्धा तपास केला. त्यांचे कॉल डिटेल्स तपासले, त्यांचं लोकेशन तपासलं आणि त्या दोघांनाही वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशनला आणलं. आता पोलीस स्टेशनला आणल्यानंतर तो जो दीर होता त्याची बायकोसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये आली होती आणि एकच गोंधळ त्या पोलीस स्टेशनमध्ये उडाला होता. त्यामुळं या प्रकरणाची चर्चा त्या गावामध्ये, जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पसरलेली होती आणि ही सगळी बातमी त्या पोलीस स्टेशनमध्ये आल्यामुळं सगळ्यांना कळालेली होती. आता अशा पद्धतीने हे सगळं प्रकरण गुंतागुंतीचं घडलंय. आता पोलीस यांचं समुपदेशन करत आहेत, समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, पण मात्र अशा पळवापळवीच्या भानगडीमध्ये कशा पद्धतीचं घडतंय की कसं एक प्रकारचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. एकंदरीत जर आपण पाहिलं तर कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं अशा पद्धतीने ज्या काही घटना घडतात त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.